नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील पाचव्या फेरीअंती अक्कलकुवा मतदारसंघातून गोवाल पाडवींना पाच हजार सातशे नऊ मतं मिळाली आहेत, हिना गावितांना तीन हजार दोनशे साठ. एकूण गोवाल पाडवींना लीड आहे चोवीसशे एकोणपन्नास मतांचा. शहादा मतदारसंघातून आठ हजार सातशे सदतीस मतं गोवाल पाडवींना, बावीसशे पंधरा मतं हिना गावितांना. गोवाल पाडवींना लीड आहे सहा हजार पाचशे बावीस मतांचा. नंदुरबार मतदारसंघातून तीन हजार सत्तावीस मतं गोवाल पाडवींना, चार हजार सहाशे त्र्याऐंशी मतं हिना गावितांना. हिना गावितांना लीड मिळाला आहे सोळाशे छप्पन मतांचा. नवापूरमधून पाच हजार चारशे चाळीस मतं गोवाल पाडवींना, चार हजार चारशे चोपन्न मतं हिना गावितांना. एकूण नऊशे शहाऐंशी मतांचा लीड गोवाल पाडवींना मिळालेला आहे. साक्री मतदारसंघातून नऊ हजार दोनशे पन्नास गोवाल पाडवींना, हिना गावितांना अकराशे बत्तीस मतं, एक आठ हजार एकशे अठरा मतं गोवाल पाडवींना लीड मिळालेला आहे. शिरपूर मतदारसंघातून छत्तीसशे त्रेचाळीस मतं गोवाल पाडवींना, पाच हजार सातशे अकरा मतं हिना गावितांना, दोन हजार अडुसष्ट मतांचा लीड हिना गावितांना मिळालेला आहे. एकूण पाचव्या फेरीअंती पस्तीस हजार आठशे सहा मतं गोवाल पाडवींना व हिना गावितांना एकवीस हजार चारशे पंचावन्न मतं हिना गावितांना मिळालेले आहेत. पाचव्या फेरीअंती काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांना चौदा हजार तीनशे एक्क्याण्णव मतांचा लीड मिळालेला आहे. एकूण दोन लाख एकोणनव्वद हजार सातशे पंच्याऐंशी मतांची आत्तापर्यंत मोजणी झालेली आहे. आत्तापर्यंत पाचव्या फेरीपर्यंत लक्षात आलं आहे की नंदुरबार मतदारसंघानेच हिना गावितांना जास्त लीड दिलेला आहे. बाकी सर्व पाच मतदारसंघांमध्ये, विधानसभा मतदारसंघांमध्ये गोवाल पाडवींना लीड मिळाला आहे. पुढच्या अपडेट करता Navapur Express News पाहत रहा. Sudhir Nikam, Navapur Express News, Navapur.